हाय हॅलो नमस्कार. इव्हिनिंगचा टायमिंग आहे, फ्रेश वातावरण आहे, त्यामुळे तुम्हा सगळ्यांना गुड इव्हिनिंग. तर मिलनचा कॉल आलता की यावर आपण म्हणले स्वामींच्या मंदिरात जाऊयात. खूप दिवसांची इच्छा होती. इथे आहे ना अ, प्रकट दिनाच्या दिवशी एक अ, स्वामींचं मंदिर झालेलं आहे आपल्या गावाच्या शेजारच्या गावामध्ये. तर म्हटलं तिथे जाऊन येऊयात. अ, तर अ, तेव्हाच बोलले होते, पण काही जाणं झालंच नाही. असं तसं रोजची कामं किंवा वेळ नाही मिळाला असं चालू होतं. तर आज स्पेशल बोलले की चला जाऊन येऊ, जाऊन येऊ जाऊन येऊयात बोलले, आवरा तुम्ही. तर मग तृषाला आंघोळ घालत होती तर तिने मला पण पूर्ण भिजवली. मग मला पण हेअर वॉश वगैरे करावं लागलं. त्याच्या म्हणलं जरा ठीक आहे, आपल्याला मंदिरातही जायचं आहे, छान हेअर वॉश झालं, टेन्शन नाही म्हटलं नाही का. मग घरातली थोडीशी भांडे वगैरे होती, ती भांडे वगैरे आवरून घेतली, घासून घेतली, किचन छान क्लीन केलं. कारण घरात घरातलं सगळं व्यवस्थित झालं ना इव्हिनिंगला, मला म्हणजे काय माहिती का इव्हिनिंगचं आणि माझं काय बॉन्डिंग आहे असं. मला सगळं काही नीटनेटकं असेल ना इव्हिनिंगला तर खूप छान वाटतं, अतिप्रसन्न वाटतं. मग स्पेशली माझं किचन स्वच्छ हवं, सगळं घर पुसून झाडून झालेलं हवं, किंवा मग देवपूजा, या सगळ्या गोष्टी मनासारख्या सगळ्या झाल्या ना की अगदी अतिप्रसन्न वाटतं, खूप जास्त असं हॅप्पी हॅप्पी सगळं फ्रेश, असं शब्दात सांगू शकत नाही की काय भावना असतात त्या, रिलॅक्स सगळं. मग तृषाचं तृषाचंही आवरायचं होतं मला. मिलन बोलले की तुमचं अजून बरंच राहिलंय, विचारत होते की कत किती वेळ लागेल. म्हटलं अजून एक दीड तास तरी लागेल बोललं आवरायला. त्याच्यामुळे म्हटलं की म्हटले मी येतो बाहेर जाऊन, तोपर्यंत तुम्ही तुमचा आवरा. अं, केस पण सुकवायचे होते, केस धुतले ना इतका मोठा टास्क आहे ना केस सुकवणं, गुंता काढणं, आणि तसे ओले चिपचिपे केस आहेत ना नको वाटतात. मग छान सिरम लावलं आणि म्हटलं ड्रायरने छान केस सुकवून घ्यावे. त्याच्या आधी गुंता वगैरे काढून घेतला छान. आणि मला केस आवरायला आणि ते केसांची जास्त अशी काळजी घ्यायला बिलकुल आवडत नाही बरं का. आहे ते आहे, जसं धुवायचे नुसते आपले सिरम लावायचं, ड्राय करायचे बास. त्याला काय मी जास्त पॉलिशिंग फिलिशिंग करत बसत नाही. जसं साधं सिंपल ते केसांचं करता येईल मला तसं करत असते. आणि सध्या मी फक्त आहे ना मधनंच भांग पाडते, कारण ज- सध्या ते केसांचं काय करणं, वेगवेगळ्या टाईपने ते केस बांधणं हे नकोच वाटतं. त्याच्यामुळे आपलं फक्त मधनं भांग पाडायचा आणि मागे बोट घालून टाकायचं, असं काहीशी मी हेअरस्टाईल सध्या करते. आणि तृषाचंही हेअर वॉश झालेलं आहे. तिचं किती बोललो ना हेअर वॉश नाही करायचं, केस नाही धुवायचे, शॉवर चालू केला की मॅडम पूर्ण ओली होऊन जाते, मग केसही भिजतात तिला. असं म्हणजे एवढं अं, कळत नाही, समजत नाही की केस कसे भिजवायचे नाही शॉवर खाली. तिथं मला विचारत असते कसे नाही भिजवायचे शॉवर खाली केस, कारण ते भिजणारच आहेत. मग ते काय आता तिला ते नाही ॲडजस्ट होणार. शॉवर म्हटलं की ती पूर्ण ओली होणार, केस केस तिचे भिजणारच. मग तिचेही केस मला सुकवायचे होते, पण ड्रायरने जास्त तिचे केस सुकवत नाही. जेवढं आपले नॅचरली सुकून जातील ना किंवा फॅनच्या हवेने कधी कधी, तर असे काहीसे तिचे केस सुकवते. आणि जास्तच अति घाई असेल ना तर, तर मग अ, सुकवते बरं का ड्रायरनी, पण जास्त ड्रायर तिला वापरत नाही. मग छानपैकी तिला ही क्रीम पावडर, गंध पावडर तिचंही करून घेतलं. हो पप्पा येतात ना. आता कोण आलं आपल्या घरी सगळ्यांना सांग.
बाबा.
बाबा आलेत. हम्म, बस पप्पा येतात मग.
आता बाबा येतात ते.
होय, आपल्याला अजून नमो करायचंय ना आपल्या घरच्या स्वामी बाबांना.
हम्म. आ.
आणि आई नको करायचं, मग पप्पा येते कापे झाला नंबर झाला ती.
हो. हा, थोडीच ठेवली आहे.
बघू दे.
काय बघू दे?
दुहे कॉफी कॉफी बघू.
थोडीशीच आहे.
गणपती पुरतंच ठेवलं होतं.
हा, इथे मध्ये आम्ही इथे खेळत होतो मग.
हां हां म्हणून ते खराब म्हणून खराब झालं का?
असे इथं असं असं राम मारायचं, चांगलं लागलं वाटते आणि मग बसायचं.
हां, म्हणून ते खराब म्हणून ते खराब झालं ना.
हा.
हम्म. <laughs>
तुला पाहिजे कॉफी?
कॉफी पिती का ग?
धर धर.
नाही. आणि लिंबू चम्मच असतो ना, आधी आधी स्पून घ्यायचा, त्याच्यावरती लेमन ठेवायचा, आठ आपलं तोंड टाकायचं, चलायचं आणि तिथे लोक लोक बस तिथं लोक
हां हां हां.
हा, लोक बसलेले असतात.
उभे.
हम्म.
हा, तिथं हे बसलेले ना, तिथपर्यंत जायचं, मग परत तिथं असं यायचं.
स्पर्धा,
फलदा फलदा.
आता येते गाडी, माझं नेतो बरं का ते एसी.
कॉम्पिटिशन.
ना.
तुम्हाला आहे ना?
आता तुला दोन दोन एसी येते, एक बाबांना देऊन टाक.
ना, बाबा करायला बाबा
<laughs> नाही, ते जुना झाला आता, तू नवीन नेतो ना.
नाही, तो जुना नाही, आधी तो नवीन.
नाही नाही, हे हे नेतो नवीन.
नाही, हे
हे चांगलं दिसतं लगेच, व्हाईट व्हाईट दिसतं.
वाईट वाईट, मग हे पण वाईट वाईट दिसत.
नाही, हे काय काय ब्लॅक ब्लॅक दिसायला लागलं.
लाईक हा हा वाईट वाईट दिसतंय म्हणून.
अठ्ठावीस अठ्ठावीस
मातीत वगैरे जाऊ नकोस.
झालं ना? आम आहे आहे ते माझ्या समोरच आहे, ते येते ते घ्यायला मग. ते आत आत्ता पाठवू का उद्या?
हम्म.
चालतंय, आत्ता येते मग, काय अडचण नाही.
मग जाऊ का?
मग तुला तर म्हणते जा, म्हणते मग जाऊ का मी?
जाय.
<laughs>
हा, जाऊ जा.
जा ना, शॉपवर सोडतील तुला. पप्पा आता समोर आपल्या शॉपवरती गेलेले आहेत काम बघण्यासाठी आणि मग मिलन तिथंच आहेत. म्हटलं तृषाला घेऊन जा, तिथे सोडा, तोपर्यंत मला आहे ना घर आवरून मग पुसून घेता येईल. ती असली की मग सारखी लुडबुड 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 चालू असते. आणि पप्पांचं जे राशन आहे ना ते नीरजच्या मम्मीला देतो आपण. मग पप्पा आता कॉलवर तेच बोलत होते, सध्या ते राशनला थोडंसं प्रॉब्लेम क्रिएट होत होता, त्याच्यामुळे मग काय ते ओ टी पी वगैरे मग ते सगळं पप्पांनी करून दिलं नीरजच्या मम्मीला. कारण ते राशन तसंच जाण्यापेक्षा त्यांना गरज आहे त्या सगळ्या गोष्टींची, तर त्या वापरतात राशन खूप. आता वर्ष दीड वर्ष झालं किंवा दोन वर्ष होता येत येतील मिला पप्पांचं सगळं राशन आणि आपण नीरजच्या मम्मीलाच देतो, तेवढंच त्यांना हातभार, तेवढंच त्यांचं घर व्यवस्थित चालतं. जे काय मदत भेटेल ते आपण असं करतच असतो, कारण आपलंही राशन काय आपण आणणार नाही, तसंच जाणार आहे. त्याच्यामुळे पप्पांना बोललं की ते त्यांना देत जा. पप्पाही बोलले की काही अडचण नाही, घेऊन जात जा तुम्ही. ते दर महिन्याला पप्पांचं राशन घेऊन येतात. मग तृषा गेली, माझं छानपैकी घरातली सगळी कामं झाली, पू पूजा अर्चा ते करायचं होतं म्हणून झाडून फरची.
आणि मला एक दोन कमेंट होता की तुम्ही लोबान कसं जाळता, तर लोबानची ह्या वेळेस मी डायरेक्ट पावडर आणलेली आहे. गेल्या वेळेस खडे आणले होते, तर मग ते खडे होते ना, आपल्याकडे थोडा कोळसा होता, त्या कोळशावरती मी लोबान जाळायची. कोळसा असा गॅसवरती छान लालसर होऊ द्यायचा आणि त्याच्यावरती ते खडे टाकले की छान लोबान जाळायचं, सगळ्या घरभर मग त्याला फिरवायचं. पण यावेळेस मी कॉईल आणली आहे लोबान जाळायची, ती पण पूजा भंडारच्या दुकानात भेटून जाती. आणि ह्यावेळेस खडे न आणता लोबानची मी पावडर आणली आहे. मग त्या कॉईलवरती डायरेक्ट पावडर टाकून द्यायची, त्याचाही छान वास सुटतो लगेच, म्हणजे जास्त कष्ट घ्यायला लागत नाही. कोळसे पेटायला तरी भरपूर टाइम जातो, पण मला ना कोळसे पेटून ते करायला खूप आवडतं बरं का. मी आधी तुम्हाला सांगितलं असेल कदाचित, डायरेक्ट कॉईल जाळून त्याच्यावर टाकण्यापेक्षा आहे ना ते कोळशांचा अंगार ब-, अंगार बनवायचा, त्याच्यावरती ते टाकायचं, ते प्रोसेस मला खूप आवडती. बघू परत जमलं तर, त्या कोळसे पण नाही आहेत, त्याच्यामुळे हा जुगाड चालू आहे. काय खेळत होती? पाणी खेळली तू, पॅन्ट ओली करून आलीस तृषा.
ते आहे ना कागद त्याच्यात आणि मग पाणी आलं बाहेर.
काय ग, पाणी बाहेर आलं? कसं काय बाहेर आलं?
हम्म.
तू बाहेर काढलंस का पाणी?
हम्म.
काय
नाही ते पप्पाला ते ब्रावाला दिसतं का ते बघ आपण तेव्हा
आपोआप? हम्म.
तिथं चाललं ना खाली वाघ.
त्याला ते त्याचं फॅन होतं बघ.
हा
मम्मी
काय
तिने सपोलले गेले.
मम्मी
तिने पॅन्ट पण ओली केली आहे.
चल लवकर, गाडी चालूची.
ते ते
चुट्टू बुडीने नाशाडे दीपक ज्योती नमस्ते.
तर आपण स्वामींच्या मंदिरात जायला निघालोय आता फायनली. तर घरून आहे ना गुळवडी मी घेतली आहे. सध्या मी काय करते, मला जेव्हापासून कळालंय ना की कोणत्याच मंदिरात रिकाम्या हाताने आपण जायचं नसतं, तर तिथेही फुलवाले वगैरे प्रत्येक मंदिराच्या बाहेर बसलेले असतात, पण मी घरनं मला जे काय घेता येईल ना ते मी घरनं नेत असते. गेल्या वेळेस पण मी तुम्हाला दाखवलं होतं, स-, एक सहा महिने होऊन गेले असतील त्याला, आपण, अ, गणपतीला गेलो होतो तेव्हा मी घरनं, अ, गावरान गाईचं तूप, गूळ हे सगळ्या गोष्टी ना घेऊन गेलो होतो आपण तिथे, अ, गणपतीला वाहण्यासाठी. तर मग घेऊन जात जात त्याला एक कारण पण आहे, ते कारण मी नाही सांगत तुम्हाला, पण रिकाम्या हाताने मंदिरात जात जाऊ नका. साखर, गूळ, खोबरं काय तुम्हाला घेऊन जाता येईल घरनं ते तुम्ही घेऊन जात जा. मीही आता ते, ते, ते करते त्या सगळ्या गोष्टी, आणि जे मी करते तेच तुम्हाला सांगत असते मी. हे सगळ्यांच्या आतापर्यंत लक्षात आलं असेल. तर छान मंदिरात पोहोचलो, पण मंदिरातच लाईटच नव्हती. काहीतरी प्रॉब्लेम असेल किंवा वारंही आज खूप सुटलेले, आपल्या घरी खूप भयानक वारं होतं, कदाचित हवेमुळे इथेही खूप प्रॉब्लेम आला असेल लाईटला. इतकं छान मंदिर आहे ना, पूर्ण दगडी बांधकाम आहे, वरती छान परिसर आहे, पण या लाईटमुळे काहीच तुम्हाला मला व्यवस्थित दाखवता येत नाहीये. पण मिलन म्हटले ठीक आहे जाऊ देत, आपण तर आपलं छान दर्शन तर होईल ना, नेक्स्ट टाइम परत कधी आलो तर मग त्यांना सगळ्यांना दाखवता येईल मंदिर. पण तरी पण बऱ्यापैकी तुम्हाला इथे दिसत असेल, कळत असेल. आणि नवीनच झालेलं हे मंदिर, आता प्रकट दिन झाला स्वामींचा ना, त्या दिवशी याचं उद्घाटन झालं. तर छान मंदिर बांधलेलं आहे आणि वरती असं छान असं पायऱ्या खूप आहेत त्याला चढायला, त्याच्यामुळे वरती असल्यामुळे त्याला ना हवा खूप आहे, इतकी भरभर मस्तपैकी हवा सुटतीये ना. आणि स्वामींची मूर्ती तर इतकी फ्रेश, इतकी प्रसन्न, जसं काय ते आपल्याकडे बघून हसतातच आहे. आणि मिलनला मी बोललोही की मूर्ती बघा कशी वाटतेय, की ती आपल्याकडे बघून हसतायत की काय. संगमरवराची मस्त मूर्ती होती छानपैकी. दर्शन घेतलं स्वामींचं, तिथे थोडा वेळ बसलो. अं, तिथे एक बाबा वगैरे पण होते ते आपल्या जोडीला, पलीकडच्या साईडला ते सगळे बसले होते आणि गर्दी नव्हती आज जास्त.
बाबू बस. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ जय जय स्वामी श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
रोज आरती असते जात असत. स्वामींची आरती एकदा केली पाहिजे आहे ना. सँडल काम राहिलंय मिलन वाटतं ह्यांचं बरं का, काहीतरी इथं पण चाललंय. तिथे वरती काय असं बुरुंज सारखं बांधायचंय का त्यांना? दिसत नाही हो व्यवस्थित मंदिर.
मम्मी
बनाना आणतात ना पप्पा, वडापाव आणतात. असं ना कसला तरी घाणेरडा कॉफीच येतोय का?
कॉफी कॉफी
हम्म, पप्पा धर ना डब्बा पकड हातात. आणते आणते.
तर मिलन गेले आता आंब्याच्या शॉपवरती आपल्या. म्हणले की मला एक वडा ठेव म्हणले फक्त, मी जेवताना भात भातासोबत खाईल, भात करायचा आहे म्हणले, भात आणि भाजी खाईल. वांग्याचा मस्त पातळ रस्सा बनवलेला आहे आपण. आणि मला नव्हतं खायचं, मला वडापावचा वास आलेला, त्याच्यामुळे मला वडापाव खाऊ वाटलेला. तर मस्तपैकी गरमागरम वडापाव आणलेला आहे. तृषा गेली आता कपडे वगैरे चेंज करून बाहेर खेळायला. मला वडापाव असा गरमागरम आणि तळलेल्या मिरच्या त्याच्यासोबत खूप आवडतं असं मस्तपैकी खायला.
चला आता मी ना खिचडी भात करतेय, कारण साधा भात लावणार होते मी, फक्त पांढरा भात. पण म्हणलं कारण भाजी मग खाल्ल्या जाईल, भाजी संपेल, वांग्याची पातळ भाजी होती. पण मिलन बोलता बोलता बोलले की मसाले भात किंवा खिचडी भात कर. म्हटलं मग त्यांना आता खिचडी भात खाऊ वाटलाय तर मग ठीक आहे म्हटलं आपण खिचडी भात करूयात. भाजी ते कशी असली ना तरी पण तोंडी लावतातच भातासोबत.
घरी भात करून बसलेच होते, तेवढ्यात मिलनचा कॉल आला की ये म्हटलं इकडे पुढे प्रमिला वगैरे आलेली म्हटले, कारण काम हे ना किती उरकलं तरी ह्यांचं काहीतरी किरकोळ किरकोळ राहतच, पाणी मारा हे करा ते करा. तिघे पण इथंच होते, निलेश पण, बालाजी दादा पण, मिलन पण, आणि प्रमिला आली होती. मग बालाजी दादांसोबत मग आलो थोडंसं प्रमिलासोबत पण माझ्या गप्पा झाल्या, बसलो इथे. लाईट नव्हती त्याच्यामुळे अंधार अंधारच. आजचा अर्धा ब्लॉग तर आपला अंधारातच असणार आहे. मंदिरातही लाईट नव्हती, इथेही लाईट नाही.
आणि ते वर त्याचं नाव इंजिनचं नाव ते वर ऑफिसला जाणार का वर? वर फ्रेम बनवा ना, किती मारायचं, किती भाई किती मारायचं.
शॉपवरचं सगळं बंद करून आता आपण निघालो. तर आपल्यासोबत परशू पण होता, तृषा पण होती. मग मिलन बोलले की चल गावामध्ये जाऊ, त्यांना काहीतरी घेऊयात. मग परशूला आईस्क्रीम घेतली, तृषाने काय ते तिला घेतलं आणि मिलननी मिलनसाठी फिश घेतला. ते मामांची गाडी मी तुम्हाला दाखवली ना गा अंडा भुर्जीची, त्यांच्या गाडीवरती फिश इतका छान भेटतो ना, खूप टेस्टी फिश भेटतो, असा मस्तपैकी मसाल्याचा फ्राय केलेला. मिलनला तो खूप आवडतो. आणि मी काय सध्या नॉनव्हेज बंद केलेलं आहे, जपमाळ वगैरे ते कंटिन्यू मला करायचं आहे, त्याच्यामुळे तर मी काय ते नॉनव्हेज खाणार नाही आहे. घरी आपली छान खिचडी बनवलेली आहे.
का
कुठे?
तिथं दारात. चला उतरा.
खाल्लं का?
हम्म, खातो खातो तू, तू उतर. <laughs> हम्म, चला ते घे, तुझं घे.
खात बघ.
चला आता त्याला बाय बाय कर.
Bye, good night.
Good night. चल.
ते होईल आधीच.
काय झालं असेल ना गरम? तृषा तुला पण भात खायला लागणार आहे थोडासा. नाही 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 खावं लागणार आहे. तुला रेची तर खाल्लं ना? हम्म, ठीक आहे. बिर्याणी खाल्ली तिने. कशासाठी? बिर्याणीला ना? हा हा घ्या. ताटात काढा तुमचं सगळं, मग इकडं उडवतात. आज लय उशीर झाला आपल्याला जेवायला.
ती आली मला वाटत.
<laughs> ए पाणी ओततेस का तू?
एक काम करते का, एक काम नको करू, पीस असेल तर पीस काढतो त्याच्यात.
गरम करायची का ती? हा धरा चम्मच. नाही खा ना, असं घ्या ना सगळं पीस आणि राईस असं दोन्ही पण घ्या. ती
गाणं खाते काही पण.
हा स्वामी बाबांना चालत नाही ना त्याच्यामुळे.
हम्म.
होय ना बाबू? काय सांगितलं तू पप्पाला? ऐकत होते मी गप्पा जरा चांगलं तुमचं.
खेकडे खाती, मांस पीस खाती, चिकन खाती.
सगळं खाते ना पप्पा.
हा बघा, ते घेऊन कुठे जायचं?
हम्म.
हा कुठे?
त्रिशाला घेऊन खेकडा खायला
हम्म.
तिला
तुला आवडलं
तेव्हा बघ आपण
आवडतं बरं का पण
का ना?
खाल्लेलं.
मिला
तुला आवडलं होतं ना? हां, आपण मंगळवारी किंवा बुधवारी आणू. हा.
खेकडा आवडतो तिला पण. मिलन ते डॉगीला टाका बरं का बाहेर सगळं. ते ताटातलं डॉगीला बाहेर टाका सगळं.
काय झालं?
काय तर भरती का आता?
कशात भरू काय? हे का? अहो ते तसंच टाका म्हणलं. बाहेर आहे ना ते चंबर नाही का आपलं, त्याच्यावर ते ताट झटकायचं, तो तिथे येऊन खातो सगळं, सगळं खाऊन टाकतो.
हम्म.
मी दरवेळेस टाकते ते सगळं टाका. ते बिर्याणीचा भात आहे ना तो पण खाऊन घेणार सगळं. गेट लावून या परत उघडं राहील. डॉगीला टाकायला चालले. माझा पिते जरा थोडा. अरे नराचं झाकण कुठे गेलं? चला उद्याची तयारी आहे. सकाळी शेक बनवायला तृषाला. आता दोन तीन दिवस स्कूल आहे, नंतर लागणार आहे तो हॉलिडे तिला. सकाळी सातचा आपला ब्लॉग होता जो आपण इथेच एंड करूयात. असेच छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. असंच चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या. आणि रात्र झाली खूप, त्यामुळे गुड नाईट, बाय. आज सगळ्याच कामांसाठी जरा लेट लेट झालं. आता बारा वाजलेत, बारा सव्वा बारा वाजलेत, तरी अजून काही झोपलो नाही. आत्ताशी जेवण वगैरे झालं सगळं. तर चलो बाय बाय.